मातृभाषेचा अभिमान बाळगताना अन्य भाषांचा सन्मान करावा, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं उद्घाटन. भाषा हे संवादाचं प्रभावी साधन असून या माध्यमातून ज्ञानाचा खजिना उपलब्ध होतो. प्रत्येकानं आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगताना इतर भारतीय भाषांचा देखील सन्मान ठेवला पाहिजे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दिल्ली येथे जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील कन्व्हेन्शन सेंटरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामरिक दूरदृष्टी आणि युद्धनीतीचा अभ्यास JNU सारख्या प्रतिष्ठित संस्थेत सुरू झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, युनेस्कोने शिवरायांच्या 12 किल्ल्यांना मराठा मिलिटरी लँडस्केप म्हणून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. शिवाजी महाराजांनी सह्याद्री पश्चिम घाट आणि समुद्रकिनारी अभेद्य किल्ले बांधून परकीय धोके ओळखले आणि मराठ्यांना संपूर्ण भारतात आपला झेंडा फडकवण्यात प्रेरित केलं. शिवरायांच्या युद्धनीतीचं आजही जगभरात कौतुक होत आहे. महाराजांची प्रत्येक लढाई हे सामरिक शक्तीचं उदाहरण आहे. शिवाजी महाराजांमुळे स्वराज्याची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी माणसामध्ये विजिगीषु वृत्ती रुजवली असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
या संपूर्ण विचाराने प्रेरित होऊन मराठ्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, तर असेतु हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये आपला संस्कृती, आपला झेंडा हा त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि संपूर्ण भारत हा या ठिकाणी परकीय आक्रमकाकडनं गुलामगिरीतनं मोकळा झाला पाहिजे, याकरता मराठे लढले. आज आपल्याला माहिती आहे, पानिपतची लढाई ही मराठ्यांची लढाई नव्हती. मराठ्यांनी त्यातनं अंग काढलं असतं तरी कोणी काही म्हटलं नसतं. पानिपतच्या लढाई करता या ठिकाणच्या बादशहानी मराठ्यांना सांगितलं, हा अहमदशाह अब्दाली आलाय, याला आम्ही थांबवू शकत नाही, तुम्ही याला थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मराठ्यांनी ते शिवधनुष्य पेलायचं ठरवलं. या ठिकाणी त्याला यमुने पार नेलं. यमुने पार जाऊन त्या ठिकाणी अहमदशाह अब्दालींनी मराठ्यांना पत्र लिहिलं की मला तुमच्याशी तह करायचा आहे. आणि काय तह करायचा आहे, तर तुम्ही तेव्हाचा पूर्ण पंजाब, म्हणजे पंजाब आताचा जो पूर्ण आहे पाकिस्तानासहित, तो पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हे तीन प्रांत हे माझे आहेत, अहमदशाह अब्दालीचे आहेत, हे तुम्ही मान्य करा. उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे, हे मी मान्य करायला तयार आहे. अशा प्रकारचं पत्र लिहिलं. पण मराठे स्वतःकरता लढत नव्हते, त्या ठिकाणी स्वराज्याकरता लढत होते, या देशाकरता लढत होते, देवदेश आणि धर्माकरता लढत होते. त्यांनी ते झुगारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इंच जमीन देखील तुम्हाला देणार नाही. या देशाची एक एक इंच जमीन ही आमची आहे, ही भारतीय संस्कृतीची आहे, ही आमच्या भगव्या झेंड्याखाली या ठिकाणी जी आमची संस्कृती आहे त्या संस्कृतीचं पाईक बनून या ठिकाणी आम्ही काम करू.
आणि पानिपतला लढण्याकरता मराठे त्या ठिकाणी गेले. आणि खरंय की पानिपतच्या लढाईमध्ये आतोनात नुकसान हे मराठ्यांचं झालं, पण 10च वर्षामध्ये त्या ठिकाणी शिंद्यांनी दिल्लीवर पुन्हा एकदा मराठ्यांचा झेंडा लावला आणि दिल्ली जिंकून दाखवली. ही खऱ्या अर्थानं आपल्या इतिहास आहे. आणि म्हणून देशाकरता लढणारा मराठी माणूस हा संकुचित विचार करू शकत नाही, तो छोटा विचार करू शकत नाही. मला असं वाटतं आज ही आनंदाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये, ज्या राजधानीला वाचवण्याकरता अनेक वेळा मराठ्यांनी बलिदान दिलं, त्या राजधानीमध्ये आज हे मराठी अध्यासन या ठिकाणी होत आहे आणि तेही कुसुमाग्रजांच्या नावाने या ठिकाणी होत आहे. ही त्याही पेक्षा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी JNUला आणि विशेषतः कुलगुरू महोदया, मी आपलं मनापासून आभार मानतो. आणि आपण काळजी करू नका, आम्हाला इथली आताची शांती माहिती आहे, आधीची शांती माहिती आहे, पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची अलर्जी आहे, पण असे लोक बोटावर मोजण्या इतके आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला, आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल. कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही या ठिकाणी छत्रपती शिवराय हे खऱ्या अर्थानं आमच्या स्वराज्याचे जनक होते आणि म्हणून ते आमचं दैवत राहतीलच. आणि म्हणून मी खरं तर आमच्या उदय सामंतजींचं